नमस्कार. अवधूतांनी सांगितलेल्या गुरूंमध्ये आपण आज सोळावे गुरु बघणार आहोत आणि ते म्हणजे मासळी. कारण आतापर्यंत हत्ती बघितले, हरिण बघितले मागच्या वेळेला, त्यावेळेला त्यांना सुद्धा त्यांच्यातली दुर्बलता ओळखली आणि ते प त्यांना त्यांची दुर्बलता कशी ओळखता आली आणि कशी त्यांना ते कसे फसले हे आपण बघितलं. आता मासळीला सुद्धा कोळी पकडत असताना त्या पकडणाऱ्या त्या ह्याला गळ्याला तो ह्याचा माशाचा तुकडा अडकवतो आणि त्याचा आमिष माशाला दाखवतो आणि ते ते घ्यायला खायला ते जातं आणि त्यात अडकून बसतो आणि त्यात अडकून बसतो म्हणजे फसतो तो त्याच्यामध्ये. जसं उंदीराला पकडायचं असलं की उंदीर आपण पिंजरामध्ये काहीतरी खायला ठेवतो आणि मग त्याच्यात तो खाण्याच्या दृष्टीने येतो आणि पकडला जातो. तसंच आपल्याला अवधूतांनी मार्गदर्शन केलेलं आहे की मनुष्याने पण आपल्या जिभेवरती नियंत्रण ठेवावं. जिभेला म्हणजे रसना जिंकली अध्यात्मिकामध्ये की तो माणूस परमानंदाचा आनंद घेऊ शकतो. म्हणून जिभेचं खूप मोठं महत्त्व सांगितलेलं आहे की जिभेला चांगलं वाटेल असं खाऊ नकात, म्हणजे जिभेला जिभेची लालसा पुरवण्याच्या मागे लागू नकात, फसून जाल. रसनेचा मोह अतिशय वाईट आहे, त्यांनी मनुष्य नष्टच होतो. आयुर्वेदाला सुद्धा आपण कधी कधी खोटं ठरवतो आणि आपल्या मनाला येईल तेच आपण ग्रहण करतो, खातो, तर ते योग्य नाही. म्हणजे जर आपल्याला एकदा का रसना आपली लोलुप्त झाली तर मग आपल्याला आपली बुद्धी चालत नाही आणि बुद्धी जीभ अधीन झाली तर अनंत जन्मापर्यंत आपल्याला भोग भोगावे लागतात. कारण जे मनाला येईल ते आपण खातो, आयुर्वेदाला बाजूला ठेवतो आणि आपल्या जिभेला चांगलं लागेल ते आपण खात बसतो. हे असं खूप चुकीचं आहे. म्हणून एक दिवस नाही जेवलो तरी इंद्रिय प्रबल कशाने होतात तर खाण्याने होतात. पण रसनेची गोडी आणि विषयाची गोडी या दोन्हींचं जर ऐक्य झालं तर आपल्याला मग आपण ह्यांना जिंकलं असं होईल आणि मग म्हणून तो आपल्याला आनंद मिळतो. म्हणून जिभेवर निमंत्रण, रसनेवरती निमंत्रण, नियंत्रण असं आपल्याला यांनी सांगितलेलं आहे अवधूतांनी. किती खावं, कसं खावं, किती कमी खावं, जास्त खावं, या बाबतीमध्ये खूप अतिशय सुंदर मार्गदर्शन करता येते. आणि आता श्रावण महिना आहे, त्यामुळे व्रतवैकल्याचे दिवस आहेत आणि याच्यामध्ये सुद्धा आपल्याला आपल्या पटकन लक्षात येईल की आपल्याला प्रकृती चांगली ठेवायची असेल तर कशावर बंधन ठेवलं पाहिजे. आणि म्हणून हे खूप महत्त्वाचं आहे आणि ते आपण अवधूतांनी आपल्याला समजून दिलं म्हणून त्यांना आपण नमस्कार करूयात. नमस्कार.